रामकृष्ण हरी. आता आम्ही आहे
पण हे नाही येत.
हे भैरवनाथ आहे, गोरा भैरव आणि काळा भैरव. हे मंदिर आहे भैरवनाथ मंदिर. हो का. आणि मामी हे बघा, ही माझी जागा. हे बघा, इथं खुर्ची ठेवली ना की असं खुर्ची ठेवायचं, इथं व्हिडिओ करायचं आणि रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा अशा पद्धतीने इथं साडेसहा
रामकृष्ण हरी केशवा विठ्ठल केशवा
विठ्ठल केशवा गोविंद माधवा
मी बघत
म्हणजे आठच नाव आहेत.
सात सप्तनारायण.
कारण की मला लांब जावं लागतंय.
राम कृष्ण हरी.
मग वरती चढा की,
का माहितीये का, मला लांब जाता येईना झालं, माझ्या पायात चप्पल नाही.
मग ये ना वरती आहे की,
पुढे ये तू, पुढे ये आता बाळा.
ये ये वरती आहे की. का ग?
वरती राहू दे जरा, पुढे ये.
मला फोटो काढायचे आहे त्यांचा ना.
हा, इकडे सरा की तुम्ही. हात जोडा.
हा एक हे भैरवनाथ मंदिर आहे, त्याच्यामध्ये हा काळ भैरव, काळ भैरव आणि गोर भैरव आहे.
हात काढा तुमचा.
मावशीचा चेहरा.
अगं वरती आहे की राणी
नाही नाही, असू दे, असू दे, असू दे.
अहो, फोटो काढते ना मी.
आहे का संत माऊली रामकृष्ण हरी.
मावशी.